आणि आणखी एक महत्त्वाची घडामोड, पुढची बातमी आहे पुण्यातनं. राज्यातलं सगळ्यात आनंदी शहर पुणे. आनंदी शहरांच्या यादीत पुण्यानं मुंबईला मागे टाकलेलं आहे. पुणे तिथे काय उणे असं म्हणतो आपण. आता पुणे हे राज्यातलं सर्वात आनंदी शहर झालेलं आहे. आनंदी शहरांच्या यादीत मुंबईलाही मागे टाकलंय. देशातल्या चौतीस आनंदी शहरांच्या यादीत राज्यातील तीन शहरांचा समावेश झालेला आहे. विशेष म्हणजे आनंदी शहरांच्या यादीत पुण्यानं मुंबई आणि नागपूर या दोन शहरांना मागे टाकलंय. देशातील आनंदी शहरांमध्ये पुणे बाराव्या स्थानी आहे, नागपूर सतराव्या आणि मुंबई एकविसाव्या स्थानी असल्याचं जाहीर करण्यात आलंय. आनंदी शहरांमध्ये लुधियाना अव्वल ठरलंय. अहमदाबाद, चंदीगड ही शहरं अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय स्थानी आहेत.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.